मुख्यमंत्र्यांनी जी सर्वपक्षीय बैठक बोलवली होती त्या सर्वपक्षीय बैठकीला सर्व मराठा नेते एन सी पीचे, काँग्रेसचे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटातले कोणीच उपस्थित नव्हतं. आणि त्यामुळे त्या बैठकीमध्ये नेमकी राजकीय पक्षाची भूमिका काय हा प्रश्न वंचित बहुजन आघाडीकडून विचारण्यात आला.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
याच्यातला सामंजस्याचा तोडगा काढायचा असेल तर इथले जे श्रीमंत मराठ्यांचे पक्ष जे आहेत त्याच्यामध्ये एन सी पी आहे, काँग्रेस आहे, बी जे पी आहे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे. हे जोपर्यंत भूमिका मांडत नाही तोपर्यंत तोडगा हा निघत नाही. दुसऱ्या बाजूस त्याच बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विनंती करण्यात आली होती. मुख्यमंत्र्यांनी या सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांना व्यक्तिगत पत्र लिहावं, मुख्यमंत्री पण लिहावं पण त्याच्याच बरोबर व्यक्तिगत सुद्धा लिहावं की या प्रश्नावरती म्हणजे जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण, ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्या, ही जी मागणी आहे या मागणीच्या संदर्भात राजकीय पक्षांची भूमिका काय आहे या संदर्भात विचारणा करून मग समान तोडगा काय आहे तो काढता येईल. त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं की आम्ही पत्र लिहू, म्हणजे पत्र आम्ही पाठवू. अजूनपर्यंत वंचित बहुजन आघाडीला ती पत्र मिळालेलं नाही. इतर पक्षांना मिळालं का या संदर्भात आमच्याकडे काहीही खुलासा नाही. हे लोन आता फक्त महाराष्ट्रा म्हणजे मराठवाड्यापुरतं मर्यादित आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. ते पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश इथे हळूहळू पसरत चाललेलं आहे. कदाचित विदर्भामधला असणारा वाशिम जिल्हा आणि बुलढाण्याचा काही भाग इफेक्ट होण्याची शक्यता आहे. तर या सगळ्या ओबीसी संघटना ज्या होत्या त्यांची एक मागणी होती की आपण जे वंचित बहुजन आघाडीची भूमिका मांडताय ती गावोगाव गेली पाहिजे आणि म्हणून पक्षाच्या वतीने आम्ही असं ठरवलं की या सामाजिक संघटनांना घेऊन पंचवीस तारखेला दादर चैत्यभूमी इथून सुरुवात करायची, त्याच दिवशी फुलेवाड्याला जायचं पुण्यामध्ये आणि सव्वीस तारखेला सकाळी, कारण सव्वीस जुलै ही महत्वाची तारीख आहे, या दिवशी शाहू महाराजांनी आरक्षणाचे घोषणा केली होती. तेव्हा शाहू महाराजांना नतमस्तक होऊन आरक्षण बचाव जनयात्रा हे काढण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. ही यात्रा सोलापूर, उस्मानाबाद, बीड, लातूर, नांदेड, त्याच्यानंतर यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना हिची सांगता सात किंवा आठ तारखेला औरंगाबादमध्ये होणार आहे. या
ऑगस्ट सात किंवा आठ ऑगस्ट सात किंवा आठ.
सात किंवा आठ ऑगस्ट तो सगळा कार्यक्रम ठरवून त्या ठिकाणी आहे. या रूटवरती ठिकठिकाणी बैठका घेतल्या जातील, कॉर्नर बैठका घेतल्या जातील आणि मुक्कामाचं ठिकाण जे आहे त्या ठिकाणी जाहीर सभा घेतल्या जातील. त्याच्यामध्ये ज्या प्रमुख मागण्या आहेत, प्रमुख मागण्या म्हणजे ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे, एस सी एस टी विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप ही डबल झाली पाहिजे, केंद्राचीच स्कॉलरशिप मिळते, राज्य त्याच्यामध्ये काही स्वतःचा हिस्सा देत नाही इतर राज्यांप्रमाणे. त्याचबरोबर ओबीसीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा एस सी एस टीची जी स्कॉलरशिप मिळते ती तशीच्या तशी लागू झाली पाहिजे. घाई गर्दीमध्ये ज्यांना फॉर्म ऑफ कास्ट सर्टिफिकेट, ज्याचा एक फायनल कास्ट सर्टिफिकेट देण्याच्या अगोदर फॉर्म ऑफ कास्ट सर्टिफिकेट असतो, तो घाई गर्दीने इश्यू करण्यात आलेला आहे, तो पूर्णपणे रद्द करावा. जे कुणबी आहेत त्यांना आरक्षण मिळणारच, कारण का त्यांचं कुणबींचं ओबीसी मध्ये इन्क्लुडेड आहे. आणि शेवटी आरक्षण जे आहे त्याच्यामध्ये एस सी एस टीला पदोन्नती आणि त्याचबरोबर ओबीसीला सुद्धा पदोन्नती मिळाली पाहिजे. या सगळ्या मार्चमध्ये आम्ही अपील करणार आहोत इथल्या असणाऱ्या रयतेतल्या मराठ्यांना, गरीब मराठ्यांना, की श्रीमंत मराठा आतापर्यंत तुम्हाला फसवत आलेला आहे, टिकाऊ आरक्षण काही दिलेलं नाही, तेव्हा ओबीसींच्या हातामध्ये सत्ता आपण द्या, आरक्षणवाद्यांच्या हातामध्ये सत्ता आपण द्या. त्या सत्तेचा उपयोग हे गरीब मराठ्यांचं आरक्षणाचं ताट, टिकाऊ ताट असं मी म्हणतोय, वेगळं आणि स्थायी करून देण्याचं आश्वासन आम्ही देणार आहोत. आमचा हेतू हा आहे की जी स्फोटक परिस्थिती बदललेली बनत चाललेली आहे किंवा झालेली आहे ती अजून चिघळू नये, शांतता ही राहिली पाहिजे. ओबीसी संघटना आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या भूमिका अत्यंत स्पष्ट आहेत, परंतु ते इतर राजकीय पक्ष जे आहेत, भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, शरद पवारांची काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांनी अजून भूमिका घेतलेल्या नाही. या यात्रेमार्फत एक प्रेशर यांनीही भूमिका घेतल्या पाहिजेत, जेणेकरून ही स्फोटक बनलेली परिस्थिती निवाळण्यात येईल आणि पुन्हा गावगाडा जो आहे तो पूर्वरहित होईल अशी अपेक्षा धरून आम्ही असणारा ही ओबीसी बचाव यात्रा आयोजित केलेली आहे. आपण आता विचार,
तुम्ही ही घोषणा केल्यानंतर तिकडे भुजबळ काल पवारांना भेटले आणि ते असं म्हणतात की एकत्रित बसून ही सगळी परिस्थिती चिघळवण्यापेक्षा एकत्रित बसून तातडीने निर्णय घेऊन दोन्ही समाजाला न्याय मिळेल अशा पद्धतीनं सरकारनं आणि आपण विरोधकांनी काम करावं असं त्यांची भूमिका आहे. पण तुम्ही राज्याचा दौरा करताय, पुन्हा इकडे उपोषण, इकडे आंदोलन, अशा सगळ्या
राजकीय पक्षांनी भूमिका एकदा घेतल्या की लोकांच्या समोर परिस्थिती ही जाते, आपल्याला मिळणार की न मिळणार अशी असणारी परिस्थिती आहे. आजच्या याच्यामध्ये जे राजकीय पक्ष भूमिका घेत नाहीत त्यांच्या संदर्भात ओबीसींचं असणारं मत व्हायला लागलेलं आहे की हे आपल्या बाजूने नाहीत, हे सगळे जे आहेत हे श्रीमंत मराठ्यांच्या बाजूने आहेत. तेव्हा हा जो समज वाढत चाललेला आहे हा माझ्या अंदाजानं धोकादायक आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील ते असं म्हणतात आहे की आमच्या अपेक्षा पूर्ण झालेल्या नाही.
इंडिकेटर
त्याच्यामुळे राजकीय पक्ष जोपर्यंत भूमिका घेत नाही तोपर्यंत कुठलंही सरकार भूमिका घेईल असं मला वाटत नाही.
जरांगे पाटील हे श्रीमंत मराठ्यांचे नेते वाटतात का गरीब मराठ्यांचे नेते वाटतात?
जरांगे पाटील यांचं आंदोलन जे सुरू आहे मग ते श्रीमंत मराठ्याचं की कुठलं? तुम्ही कसं बघता त्या आंदोलनाला?
ते मी असं बघतोय की त्यांचं आंदोलन जे आहे ते गरीब मराठ्याचं आंदोलन आहे, परंतु सभेला येतात आहेत, जरांगे पाटील यांना पाठिंबा देतात आहेत, पण त्यांना प्रतिनिधी मिळत नाही हे त्यांनी असताना लक्षात घेतलं. त्याच्यामुळे असताना त्यांचं आंदोलन आता कुठल्या दिशेने जाईल, काय जाईल हे मला सांगता येणार नाही.
सर, हे आरक्षण बचाव सगळ्या सोयऱ्यांशी संबंधित पण.
पण तुम्ही असं म्हणाले आता बोलताना की हे आरक्षण श्रीमंत मराठा, हे आंदोलन श्रीमंत मराठ्यांचं आहे असं आताच काही वेळापूर्वी बोलताना म्हणाले.
नाही ते मी असं म्हणालोय की त्याच्यामध्ये मराठ्यांना आरक्षण न देणं हा श्रीमंत मराठ्यांचा डाव आहे. त्याच्यामुळे असणारं जे आंदोलन आंदोलनं झाली पाहिजेत ती इथल्या असणाऱ्या श्रीमंत मराठ्यांच्या विरोधात झाली पाहिजे.
मग जरांगेंचं आंदोलनात दिशाभूल झालाय का?
सर, हे जे आरक्षण
म्हणजे तुम्ही म्हणताय त्यांचं आंदोलन कुठे जाईल हे मला कळत नाहीये. ते आंदोलन मुळात गरीब मराठ्यांचं होतं, मग काय म्हणजे हरवलंय का?
ते मी भरकटले मी भरकटलेलं असं म्हणणार नाही. कुठेतरी असणाऱ्या जरांगे पाटील यांना असणारा एक ठाम भूमिका घ्यावी लागणार आहे की ते श्रीमंत मराठ्यांबरोबर आहेत की जे एकतीस खासदार निवडून आले त्यांच्याबरोबर आहेत की त्यांच्या मोर्चामध्ये येणारा जो गरीब मराठा आहे, रयतेचा मराठा आहे, त्यांच्याबरोबर आहेत का, याचा त्यांना आता उत्तर द्यावं लागणार आहे.
त्यांनी त्यांच्या
तुम्ही वेगळं ताट ठेवायचं
त्यांची जी
भाषणामध्ये त्यांनी ते सांगितलेलं होतं की.
म्हणलात, मराठा समाजासाठी वेगळं ताट ठेवायचं म्हणला तुम्ही, ओबीसीच्या हातात सत्ता जर आली मग जी वेगळे ताटा देण्याचा आतापर्यंत प्रयोग झालेला आहे तर ते टिकलेलं नाही, म्हणून सातत्याने ओबीसीची मागणी
हो हो नाही, त्याच्यामध्ये म्हणून म्हटलं की मी माझं अगोदरचं स्टेटमेंट होतं की सत्ता ही श्रीमंत मराठ्यांची सत्ता आहे आणि ते श्रीमंत मराठा जो आहे तो गरीब मराठ्याला आरक्षण मिळूच नये याच दृष्टीने त्याचे प्रयत्न चाललेले आहेत.
तुमचे आरक्षण बचाव,
आणि म्हणून मी मागे म्हणालो होतो की याचा तोडगा मी आत्ता मांडणार नाही, का का मांडला तर त्या तोडग्याचा खेमा केल्याशिवाय हे राहणार नाही आणि म्हणून सत्ता आल्यानंतर आम्ही मांडू असं आम्ही त्या ठिकाणी त्यावेळी म्हणालो.
आत्ता कोणाचं आरक्षण बचावाची गरज आहे असं तुम्हाला वाटतं? म्हणजे ते जे आरक्षण बचाव आहे ते कोणाचा बचाव करायचा आहे त्याच्यात?
आत्ताचे ह्याच्यात जे आत्ताचे जे आत्ताच्या ह्याच्यामध्ये जे आहे ते भेसळ करण्याचा जो भाग चाललेला आहे की सगळे सोयरे
म्हणजे सगळे सोयरे भेसळ आहे असं तुम्हाला?
सगळे सोयरे भेसळ आहे. आणि म्हणून त्या दिवशी याच्यामध्ये मी म्हणूनच म्हणालो होतो की प्रत्येक पार्टीला तुम्ही पत्र लिहा या दोन इश्यूवरती, की एक जरांगेची मागणी जी आहे की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्या, हा एक इश्यू, आणि दुसरा हे जे सगळे सोयरे आहेत त्या संदर्भात तुमची भूमिका काय.
नाही, पण जरांगे पाटलाची सगळे सोयऱ्यांची भूमिका तुम्हाला पटते
त्या बैठकीमध्ये मी जे मांडलं ते पुन्हा इतिहासाला मांडतो. ट्रायबल संदर्भातलं जे आहे किंवा एस सीच्या संदर्भातलं जे आहे ते सगळे सोयरेच्या संदर्भातलं सुप्रीम कोर्टाचे निर्णय आहेत, फुलबेंचचे निर्णय आहेत. आणि म्हणून शासनाला म्हणालो की ह्या फुलबेंचच्या निर्णयाचा विचार करून आपण पुढील निर्णय त्या ठिकाणी घ्यावा.
म्हणजे?
ते निर्णय सगळे सोयऱ्यांच्या विरोधात आहे.